नमस्कार, आपलीच बातमी या डिजिटल बातमीपत्रात आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. हिरुळपूर्णा ग्रामपंचायत हद्दीतील रस्त्यावर साचलेले पाणी व नाल्या भरल्या तुडुंब. ग्रामपंचायतचे दुर्लक्ष, गावातील नागरिकांना साथीच्या रोगाची भीती. हिरुळपूर्णा ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणाचे दुष्परिणाम मात्र नागरिकांना भोगावे लागणार का? ग्रामस्थांचा ग्रामपंचायत प्रशासनाला सवाल. आमचे प्रतिनिधी संदीप वानखडे यांची ग्राउंड रिपोर्ट. चांदूर बाजार तालुक्यातील हिरुळपूर्णा येथील गावातील मूलभूत समस्येकडे ग्रामपंचायतचे दुर्लक्ष असल्याचे आरोप ग्रामस्थ करीत आहे. गावातील रस्त्यांचे बेहाल झाल्याचे चित्र सर्वदूर दिसत आहे. हिरुळपूर्णा ग्रामपंचायत अंतर्गत रस्ते झाले ढब्बर, ठेकेदार झाले गब्बर अशी चर्चा नागरिक करीत आहे. ग्रामपंचायत हद्दीतील बनविण्यात आलेल्या रस्त्याचे काम ही निकृष्ट दर्जाची करण्यात आली असल्याची चर्चा नागरिक करीत आहे. तर चालू असलेल्या कामांकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष करण्यात आल्याचे स्थानिक नागरिक चर्चा करीत आहे. गावात सगळीकडे रस्त्यावर चिखलच चिखल दिसत असल्याने गावात चिखल की चिखलात गाव असा सवाल नागरिक करीत आहे. गावातील नाल्या तुडुंब भरलेल्या अवस्थेत आहे. गावातील असलेले पाण्याचे कॉक पूर्णपणे मोकळे असल्याने त्यातून मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत राहते. जागोजागी साचलेले पाणी व त्यामध्ये मोकाट कुत्रे, डुकरांचा वावर असतो. असे घाणीचे पाणी गावातील नागरिक तर पित नाही ना, असा सवालही नागरिक करीत आहे. लिकेज असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या कॉकमधून जर दूषित पाणी नागरिकांपर्यंत पिण्यासाठी पोहोचल्या जात असेल तर अशा दूषित पाण्यातून साथीचे रोग पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. गावातील नाल्या तुडुंब भरल्या असल्यामुळे नालीमधील पाणी व गाळ पूर्ण गावात वाहतो. तसेच पूर्ण गावातील चौकात रोड नसल्यामुळे व मेन रस्त्याने सुद्धा डांबरीकरण किंवा सिमेंटचे रोड नसल्याने पूर्ण गावात चिखल चिखल आणि गावात प्रवेश केल्या केल्या नागरिकांना गाळ तुडवत जावे लागते, हे मात्र खरं. अशा चिखलातून वाहनाची वर्दळ असल्याने गावात अपघाताची दाट शक्यता नाकारता येत नाही. एकीकडे बऱ्याच वर्षापासून गावाची ही परिस्थिती आहे, मात्र या गावाकडे कोणत्याच शासकीय अधिकाऱ्यांचे लक्ष दिसत नाही. येणाऱ्या काळात गावातील नागरिक व पुढारी गावातील समस्या संबंधित अधिकाऱ्यांजवळ मांडतील का? येणाऱ्या काळात गावातील समस्येकडे संबंधित अधिकारी लक्ष देतील का, असा सवाल आता नागरिक करीत आहे.